नमस्कार श्रोते हो, AKASHVANI JALGAON निर्मित परिसर या कार्यक्रमात मी सारिका दांडगे, कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार यांच्यासह आपल्या सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात शाश्वत फॅशन पर्यावरण संवर्धनाचा मार्ग याविषयी माहिती ऐकूया. श्रोते हो, कपड्यांचा हव्यास म्हणजे गरजा नसतानाही कपड्यांची जास्त मागणी असणं, ज्यामुळं पर्यावरणाचा ऱ्हास होतो. याचं मुख्य कारण म्हणजे कपड्यांच्या उत्पादनात होणारा प्रचंड पाणी वापर, रासायनिक पदार्थांचा वापर आणि त्यानंतर तयार होणारा कचरा, ज्यामुळं प्रदूषण वाढतं आणि नैसर्गिक संसाधनांचा अपव्यय होत असतो. पूर्वी दिवाळी, वाढदिवसाला कधीतरी नवीन कपडे घ्यायला आपल्याला मिळायचे. दोन तीन ड्रेस म्हणजे चंगळच असायची. पण आता आपली आर्थिक परिस्थिती बदलली आहे. मनात येईल तेव्हा कपडे घेतले जातात. मात्र हा नवा चंगळवाद निसर्गाच्या, पर्यावरणाच्या मुळावर येत आहे. जास्त कपडे घेण्याची हौस नकळत पर्यावरणाचं नुकसान करते, हे आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहीतच नाही. जादा कपडे खरेदी करणं हे पर्यावरणाला घातक असल्याची चर्चा राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर सुरू झाली आहे. कपड्यांची साठवणूक ही तत्वानुसारच व्हायला हवी. तरी दिखाव्याच्या या जगात रोज आपल्या पोशाखात नवनवीन बदल करून प्रवाहात राहणं आणि फास्ट फॅशनच्या नावाखाली मिळणारे स्वस्त कपडे बदलणं हीच सर्वात सोपी गोष्ट झाली आहे. कपडे बनवताना प्लास्टिकचा वापर मोठ्या प्रमाणात होत असतो, हे आपल्यापैकी बहुतेकांना माहीतच नाहीये. पूर्वी फक्त कापसाच्या धाग्याचा वापर कपडे बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात केला जात होता. आज त्याची जागा कृत्रिम धाग्यांनी घेतली आहे. सुती कपडे आर्थिकदृष्ट्या सक्षम लोकांपुरतेच मर्यादित राहिलेले आहेत. कपड्यांचे उत्पादन करणाऱ्या कंपन्यांना दायित्वाशी संबंधित कोणताही कायदा लागू नाही. प्लास्टिकचा वापर कपडे तयार करण्यासाठी केला जातो, म्हणून प्लास्टिकच्या तंतूंनी बनवलेले प्रदूषित कपडे देखील नियमांच्या कक्षेत असले पाहिजेत. नियम आणि कायदे नसल्याचा फायदा घेत मोठमोठी औद्योगिक उद्योगही वेगवान फॅशनच्या शर्यतीत सामील झाली आहे. सुरुवातीच्या टप्प्यात नियम बनवून उत्पादन आणि अंमलबजावणीवर प्रभावी नियंत्रण स्थापित करणं योग्य ठरेल. त्याचबरोबर पर्यावरणाची थेट हानी होत असल्याबाबत सर्वसामान्यांमध्ये जनजागृती केली पाहिजे. अन्यथा एकदा ही समस्या गंभीर झाली की त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रचंड संसाधनं खर्च केली जातील.
पण सवयीमुळं आपल्याला कपड्यांच्या आसक्तीपासून वेगळं करणं कठीण होईल. बाजारपेठा शहरी नियोजनाच्या कक्षेबाहेर जात आहेत. श्रोते हो, आत्ताच आपण परिसर या कार्यक्रमात शाश्वत फॅशन पर्यावरण संवर्धनाचा मार्ग याविषयी माहितीचा भाग पहिला ऐकला. निवेदन सारिका दांडगे, कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार. ही आकाशवाणी जळगाव केंद्राची.